एकदा समजलं. आता मला सांगा, आपण असा गोल येऊन असं जर बरोबर घेतला तर हा कोणता कोन होतो सांगा?
पूर्ण कोन.
पूर्ण कोन झाला की नाही? आणि फक्त सुरुवातच इथं केली, फक्त एवढंच एवढंच, याचा याचाच माप किती जर म्हणलं तर शून्य. नवोदय परीक्षेमध्ये एकूण सात कोणाचे प्रकार आहेत. किती? सात. म्हणजे कोणाची प्रकारापासून, म्हणजे कोन कसा तयार होतो याच्यापासून आपण शिकणार आहोत. कोन कसा तयार होतो इथपासून. हा, ठीक आहे. आणि तुम्हाला दाखवणार पण आहे याच्यामध्ये हे जे घड्याळ आहे या घड्याळामध्ये पण दाखवणार आहे. घड्याळावर प्रश्न येतात, हम्म ते पण दाखवणार आहे. घड्याळाच्या पाट्यामध्ये किती अंशाचा कोन हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. तुमचं लक्ष इकडे असलं पाहिजे. बघा कोण हे जे असं आहे हा गोल, याला म्हणायचं बिंदू. काय म्हणायचं? बिंदू. बिंदू म्हणायचं. आणि ह्या बिंदूपासून अशी रेष जर काढली, म्हणजे इकडं काढा, हा कुणीकडे पण काढा, इकडे काढा, असं कुणीकडे पण किती पण काढता येतात. बिंदूपासून रेषा किती काढता येतात? किती पण, अनेक रेषा काढता येतात. किती रेषा काढता येतात?
अनेक.
अनेक रेषा काढता येतात. ठीक आहे. तर ह्या बिंदूपासून एक रेष काढली आपण अशी समोर. ठीक आहे. याला म्हणायचं रेषाखंड. याला काय म्हणायचं? रेषाखंड. किंवा याला काय म्हणायचं? किरण म्हणायचं. किरण काय म्हणायचं?
किरण.
किरण. बघा हा किरण, याला काय म्हणायचं? किरण. आणि ह्या किरणपासून आणखी एक, ह्या बिंदूपासून आणखी एक अशी रेषा काढली की हा झाला कोन. हा काय झाला? कोन. म्हणजे दोन रेषापासून कोन बनतो, पण कुठल्या ह्या बिंदूपासून निघलेल्या. ह्या बिंदूला म्हणतात, ह्या ह्या बिंदूला काय म्हणतात माहिती का? शिरोबिंदू. काय म्हणतात? शिरोबिंदू. नुसत्या शिरोबिंदूपासून अशा रेषा जर दोन काढल्या तर काय तयार होतो? कोन तयार होतो. अशा रेषा काढल्या तर कोन तयार होईल का? ही एक रेषा तयार, अशी रेषा काढली, ही कोन तयार झाला का? नाही. ठीक आहे. त्याच्यासाठी काय करावं लागतं? ह्या शिरोबिंदूमधून रेषा काढल्या पाहिजे. मग तुम्ही कसे काढा? आता दुसरा एक घेतला आपण इथं बिंदू. हा, ही एक अलंब रेषा मारली, ही अलंब रेषा मारली याला, आणि ही दुसरी मी अशी रेषा काढली. हा पण काय झाला? कोन. हा पण काय झाला? असे किती पण कोन काढता येतात. ठीक आहे, तुम्हाला कळलं. आता बघा, आता हे दुसरं, हे शिरोबिंदू झाला, याला म्हणायचं बाजू. काय म्हणायचं? बाजू. आणि याला काय म्हणायचं? बाजू. म्हणजे मला सांगा, कोणत्याही कोणाला किती बाजू असतात? दोन बाजू असतात. किती? तीन असतात का? नाही, दोनच बाजू आहेत. ही एक बाजू, ही एक बाजू. ठीक आहे. आता जर मी म्हटलं इथं जर हा पी, हा क्यू आणि आर म्हणतो, हा, तर याचं वाचन कसं करतो माहिती का? इकडून जायचं, ह्याला मध्ये घ्यायचं आणि पुढे यायचं. पी क्यू आर कसं वाचायचं याला? पी क्यू आर. कोन पी क्यू आर असं वाचायचं. कोन पी क्यू आर असं वाचायचं. ठीक आहे. आणि त्याच्यासाठीच हे असं चिन्ह आहे. हे चिन्ह, हे चिन्ह कशाचं आहे? कोणाचं. कोणाचं आहे? कोणाचं. कोणाचं आहे?
कोणाचं?
कोणाचं आहे? कोणाचं आहे? मग याला कसं असणार मी? कोन पी क्यू आर.
आणखी आपण असं वापरू शकतो, कोन आर क्यू पी, कोन आर क्यू पी. पण कोन इथून इथपासून सुरू करू शकतो, ह्या कोनापासून नाही. हा कोन हा जो आहे हा शिरोबिंदू हा काय केला झाला पाहिजे, हा मध्येच आला पाहिजे, मध्येच क्यू. कळलं का? ठीक आहे. आणि आणखी एक आहे, हे कोणाचं एकक असतं त्याला म्हणतात अंश. म्हणजे तो किती अंश असतो तो दाखवत असा अंश, म्हणजे नव्वद अंशाचा जर असेल तर तुम्हाला माहिती आहे त्याला काय म्हणतो आपण, काटकोन. नव्वद अंशाचा कोन असेल म्हणजे हा, तर त्याला शून्य कोन. पहिला कोन काय आहे? शून्य कोन. शून्य कोन म्हणजे काय की ह्या कोनाचं माप आहे ना शून्य अंश असतं. किती असतं? शून्य अंश माप असतं. हे शून्य अंश माप असतं. शून्य कोनाचं माप किती अंश असतं? शून्य अंश असतं. आणि तो कोन असा असतो, असा असतो, याला शून्य कोन म्हणायचं. ठीक लक्षात. दुसरा कोन आहे लघु कोन. कोणता आहे? लघु कोन. दोन नंबरचा कोन आहे लघु कोन. आणि या लघु कोनाचं माप असतं पोरांनो नव्वद अंशापेक्षा कमी. हे नव्वद अंशापेक्षा कमी, नव्वद अंशापेक्षा कसं असतं? कमी असतं. नव्वद अंशापेक्षा कमी कोणत्या कोनाचं माप असतं? लघु कोनाचं. आणि शून्य अंशापेक्षा जास्त हा एक कोन आहे समजा, आणि याचं माप जर इथं दोन अंश असेल तर तो कोणता कोन झाला? लघु कोन. तो कोणता कोन झाला? लघु कोन. आणि हा एक कोन आहे समजा, आणि याचं माप एकोणनव्वद अंश आहे, तर हा पण कोण कोणता कोन झाला? लघु कोन. समजा हा एक कोन आहे आणि याचं माप एक्क्याण्णव अंश आहे, तर तो लघु कोन झाला का? नाही, नव्वद पेक्षा कमी पाहिजे. बरोबर. कोणता आहे? बघा, काटकोन खूप महत्वाचा आहे. बघा, काटकोन. ह्या काटकोनाचं माप असतं पोरांनो कम्प्लीट नव्वद अंश असतं. किती? नव्वद अंशाचं माप असतं, नव्वद अंश. आणि तो काटकोन असा पहिल्यांदा ही आलंब रेषा द्यायची आणि मग हे असं खाली असेल वर, ही पण सरळ ही पण अशी सरळ, याला म्हणायचं काटकोन. आणि याचं चिन्ह असं असतं. त्याचं माप किती असतं? नव्वद अंश. किती असतं? नव्वद अंश. ह्या काटकोनाचं चिन्ह आहे, कसं चिन्ह आहे माहिती का? हे काटकोनाचं असं चिन्ह आहे, कळलं? काटकोनाचं असं चिन्ह आहे. राहील लक्षात तुमच्या? त्यानंतर चार नंबरचा आहे विशाल कोन. कोणता? विशाल कोन. विशाल कोन म्हणलं ना आपण तर त्याचं माप असतं नव्वद अंशापेक्षा जास्त, म्हणजे किती आहे? एक्क्याण्णव अंश. आणि एकशे ऐंशी पेक्षा कमी, एक्क्याण्णव अंश ते एकशे एकशे एकोणऐंशी अंश या दरम्यान विशाल कोन असतो.
म्हणजे नव्वद अंशापेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी पेक्षा कमी एवढा अंश कशाचा कशाचा असतो माप? हे विशाल कोन असतं. आता विशाल कोन बघा, हा ही आडवी रेषा घेतली आपण, दिसत नाही ना? आडवी रेषा घेतली आणि आता आपण असं सरळ जर दुसरी रेषा टाकली तर हा काटकोन होतो. पण विशाल कोनामध्ये काय करायचं, हे जे आहे ना हे हा इकडे न्यायचं नाही, हा इकडे जर नेला रेषा ही तर हा होतो लघुकोन, आणि हे थोडी इकडे नेली विशाल कोन. कळलं का? ही रेषा जर इकडे नेली तर तो होतो विशाल कोन. समजा ही अशी इकडे खाली, हा हा कोणता झाला? काटकोन. बरोबर, सरळ रेषा खाली आली तर काटकोन. हा बघा, आणि हा इकडे नेला, हे इकडे असं असं इकडे नेला तर हा लघुकोन, मध्ये नेला तर लघुकोन, आणि ही रेषा अशी बाहेर गेली तर तो विशाल कोन. कळलं का? विशाल कोन ओळखत नाही ना? विशाल कोन त्याचं माप असतं सरळ कोन. कोणता कोन? सरळ कोन. पाचवा कोन आहे सरळ कोन. आणि ह्या पाचव्या कोनाचं माप जे आहे ते आहे एकशे ऐंशी अंश, कम्प्लीट एकशे ऐंशी अंश. सरळ कोनाचं माप किती असतं? एकशे ऐंशी अंश. आणि सरळ कोन कसा असतो माहिती का? सरळ हा झाला सरळ कोन. त्याला काय म्हणायचं? सरळ कोन म्हणायचं. कळलं का? याला म्हणायचं सरळ कोन. असा जर कोन दिसला तर तो कोणता? सरळ कोन. हे एवढे याचं माप किती झालं? एकशे ऐंशी. एकशे ऐंशी. प्रविशाल कोन. कोणता कोन? प्रविशाल. प्रविशाल प्रविशाल कोन जे आहे या प्रविशाल कोनाचं माप असतं बरोबर एकशे ऐंशी पेक्षा जास्त, म्हणजे एकशे एक्क्याऐंशी अंश ते तीनशे एकोणसाठ अंश. सॉरी हा बरोबर तीनशे एकोणसाठ अंश. ठीक आहे, म्हणजे तीनशे साठ अंश पेक्षा कमी प्रविशाल कोनाचं माप असतं. आणि हा प्रविशाल कोन कसा असतो का? विशाल कोन काढतो आपण बघा, ही काढली असा विशाल कोन काढतो. हा म्हणजे असा जर काढला इकडल्या भागाला म्हणायचं विशाल कोन आणि इकडल्या भागाला म्हणायचं प्रविशाल कोन. इकडच्या भागाला काय म्हणायचं? प्रविशाल. आणि इकडचा भाग कोणता असेल मग? विशाल. इकडे वरच्या भागाला काय म्हणायचं? प्रविशाल कोन म्हणायचं. विशाल कोन काढला त्याच्या वरच्या भागाला म्हणायचं प्रविशाल. राहील लक्षात तुझ्या. आणि शेवटचा कोन आहे कोण सात नंबरचा, त्या कोणाला म्हणायचं पूर्ण कोन. कोणता कोन? पूर्ण कोन. आणि हा पूर्ण कोन असतो तीनशे साठ अंशाचा. किती? तीनशे साठ अंशाचा. आणि तो कोन दाखवतात? पूर्ण कोन दाखवतात बघा. म्हणजे असा आहे तर पूर्ण कोन जर दाखवायचा असेल तर हे पूर्ण असा गोल दाखवतात. हा पूर्ण कोन. कळलं का तुम्हाला पूर्ण कोन? पूर्ण कोनाचं माप किती असतं? तीनशे साठ अंश.
काही लक्षात? हा, तर अशा पद्धतीनं सात कोन आहेत, त्या सातही कोणाची माहिती आपण घेतलेली आहे. त्याच्यावरचे उदाहरण आपण सोडून घेऊया. पहिला कोन आपला कोणता होता? शून्य कोन. आता हे जे माप आहे ते हे फक्त ह्या ह्या तास काट्याचं, हे शून्य कोणाचं आहे. हे ह्याला आपण घेतलं का मध्ये? नाही. ह्याला घेतले का मध्ये मिनिट काट्याला? नाही. म्हणजे हा शून्य कोन. आता मिनिट काटा मी घेतला, आता मिनिट काटा मी घेतला, आता मिनिट काटा आणि तास काटा ह्याच्यामध्ये जर अंतर म्हटलं मी तर हे मात्र झालं लघु कोन. आणखी मी असं केलं लघु कोन, लघु कोन, आणि हे बरोबर बघा, बरोबर मी आणलं, ही पण सरळ रेषा. आता ही कोणतं झालं सांगा तुम्ही? काटकोन झाला, आहे की नाही? ही पण उभी रेषा आणि आडवी रेषा सारखी जर आली तर ती झाली काटकोनाची. काटकोनापासून बघा, काटकोनापासून मध्ये गेलो तर लघु कोन, काटकोनापासून बाहेर गेलो तर विशाल कोन, बाहेर गेलो तर विशाल कोन. बघा, बाहेर गेलो तर विशाल कोन. असा बाहेर कुठपर्यंत गेलो आपण, असं बाहेर तेव्हा इथपर्यंत गेलो तर विशाल कोन, आणि बरोबर सहावर जर आलो तर हा कोणता कोन? सरळ कोन. कोणता कोन? हा सरळ कोन झाला, बरोबर आहे की? सरळ रेषा दिसते सरळ कोन. आणि मग सरळ कोनाचं माप किती असतं तुम्हाला माहिती आहे? एकशे ऐंशी अंश. सरळ कोनाचं माप असतं एकशे ऐंशी. आणि सरळ कोनापासून थोडं इकडे गेलो पोरांनो तर हा कोन होतो प्रविशाल कोन. बघा इकडे सहा नंबर, प्रविशाल कोनाचं माप असतं एकशे ऐंशी पेक्षा जास्त आणि तीनशे साठ पेक्षा कमी. आणि असंच असंच पुढं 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 आपण गेलो, पुढं पुढे गेलो आणि हा काटा बरोबर इथं जर आला तर तो कोण कोणता होतो? पूर्ण कोन. आणि त्या पूर्ण कोनाचं माप असतं तीनशे साठ अंश. बघा, पहिला कोन आपण पाहिला शून्य कोन, त्या शून्य कोनाचं माप असतं शून्य अंश. दुसरा कोन पाहिला आपण शून्य कोन, शून्य कोनाचं माप किती असतं? शून्य अंश. दुसरा कोन पाहिला लघु कोन, लघु कोनाचं माप किती असतं? शून्यापेक्षा जास्त आणि नव्वद पेक्षा कमी. तिसरा कोन पाहिला आपण काटकोन, त्या काटकोनाचं माप किती असतं? नव्वद अंश असतं. काटकोनाचं माप नव्वद अंश असतं. चौथा कोन पाहिला नव्वद पेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी पेक्षा कमी. आणि हा सरळ जर काटा आला तर तो कोणता कोन असतो? सरळ कोन. आणि त्याचं माप असतं एकशे ऐंशी अंश. एकशे ऐंशीच्या पुढे असं गेला की तो कोन कोणता होतो? प्रविशाल कोन. त्या प्रविशाल कोनाचं माप असतं एकशे ऐंशी पेक्षा जास्त, तीनशे साठ पेक्षा कमी. आणि हा असा काटा सरळ सरळ करत असा फिरत फिरत वर गेला तर तो होतो पूर्ण कोन. पूर्ण कोनाचं माप असतं तीनशे साठ अंश. काही लक्षात? राईट?